इथून सगळं उतरतायत. आता आम्ही आलो इथे घसरपट्ट्या घेऊन इथे खाली सगळेजण. आणि इथे आल्याच्या नंतर आहे ना, हे प्रत्येक जण आहे ना फोटो काढतात. तिकडे वरती एक कॅमेरामॅन बसलेला असतो, ते फोटो काढतात. आल्यावर इथे 30-30 युआनला विकतात. हे असं काहीतरी हे लावलं यांनी इथे बिझनेस. खाली मला जास्त स्वस्त मिळेल. ह न न हो. न न photo photo filming. हा, video video. Okay, bye bye. हा, no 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 money, no. पैसे मागायला लागला तो लगेच मला. Give me money बोलतो. अरे, आवाज काढायला थोडी पैसे देणार आहे तुला. तुमच्यासारखे आमच्या इकडे गल्लोगल्ली चायनीज विकतात.
Hit my head on the concrete back in high school.